नमस्कार. तर आज आपण काही प्रॅक्टिसेस पाहणार आहोत पोटाची चरबी कमी करण्यासाठी. पहिले आपण काही अशा प्रॅक्टिसेस करणार आहोत ज्यामध्ये आपल्या पूर्ण शरीराला चांगले स्ट्रेच मिळेल आणि नंतर आपण पोटाची चरबी कमी करण्यासाठी ज्या कोर स्ट्रेंथनिंगमध्ये पण हेल्प करतील अशा काही प्रॅक्टिसेस बघणार आहोत, फॉलोड बाय सम स्ट्रेचिंग. तर या प्रॅक्टिसेस तुम्ही माझ्यासोबत करू शकता. तर आजच्या प्रॅक्टिसची सुरुवात तुम्ही वज्रासनमध्ये बसून किंवा कोणत्याही ध्यानात्मक आसनमध्ये म्हणजेच मांडी घालून बसून सुद्धा करू शकता. आपण काही राऊंड्स डीप ब्रीदिंग करणार आहोत. तर कम्फर्टेबली बसा, म्हणजे पाठ सरळ असेल, खांदे रिलॅक्स, चेहऱ्याच्या मसल्सला पण रिलॅक्स ठेवायचं. थोडा वेळ ब्रीदिंगकडे लक्ष द्या. ब्रीदिंग कशी चालू आहे बघा. आता एक हात पोटावर आणि एक हात छातीवर ठेवायचं आणि आपल्याला काही राऊंड्स डीप ब्रीदिंग म्हणजे जास्तीत जास्त श्वास आत भरायचं आणि जास्तीत जास्त सोडायचं. असे काही राऊंड्स करूया. श्वास आत, श्वास बाहेर, श्वास आत, बाहेर, श्वास आत, बाहेर. अजून दोन राऊंड. श्वास आत, बाहेर. शेवटचा राऊंड. श्वास आत, बाहेर. हळूच हात रिलीज करू. आता टेबल टॉप पोझिशनमध्ये तुम्हाला यायचं, म्हणजेच दोन्ही हात आणि गुडघ्यांवर उभा राहायचं. तुमचे हात खांद्यांखाली असतील, गुडघे हिप्स खाली. आता श्वास घेत हनुवटीवर कमरेला खाली घेऊन जायचं. श्वास सोडत हनुवटी खाली, पाठ वर, पाठ गोल करायची, राऊंड बॅक करायची. श्वास घेत हनुवटीवर, श्वास सोडत हनुवटी खाली. या प्रॅक्टिसने आपण पूर्ण स्पाईनला ॲक्टिवेट करतोय, बॅक मसल्सला रिलॅक्स करतोय. काही राऊंड्स कंटिन्यू करा. श्वास आत, हनुवटी वर, श्वास बाहेर, हनुवटी खाली. शेवटचा राऊंड. श्वास आत, हनुवटी वर, श्वास बाहेर, हनुवटी खाली. आता ओरिजिनल पोझिशन, सेंटरला यायचं, स्पाईन न्यूट्रल पोझिशनमध्ये आणि दोन्ही हातांना सेंटरमध्ये आणायचं. आधी खांद्याखाली होते, आता सेंटरमध्ये. आता डाव्या हाताला साईडने वर उचला जेवढं जमेल आणि वर बघायचं आपल्याला हाताकडे. जर चक्कर येत असेल तर तुम्ही समोर सुद्धा बघू शकता. हळूच खाली या. आता उजवा हात वर, इथे थोडा वेळ होल्ड करायचंय. जे पण खांद्यामध्ये स्टिफनेस असते ती निघते या प्रॅक्टिसमुळे. अजून एक राऊंड. डावा हात वर, खाली, उजवा हात वर, खाली. आता पुढच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला उजव्या पायाला असं समोर ठेवायचंय, नाईन्टी डिग्री बेंड असेल नीमध्ये आणि सेम डावा पाय पण मागे नाईन्टी डिग्री बेंड आणि समोर फेस करून तुम्ही बसलाय. जे उजव्या पायाकडे समोर तुमचं फेसिंग आहे. आता इथे जमेल तेवढं आपल्याला फॉरवर्ड बेंड करायचं आहे. तुम्ही कोपरांना खाली ठेवू शकता, नाही जमत आहे तर जेवढं बेंड होऊ शकताय तेवढं बेंड करा आणि इथे होल्ड करा थोड्या वेळ. यामध्ये आपल्या इनर थाईसला चांगला स्ट्रेच मिळतो. ब्रीथिंग नॉर्मल असू द्या, ब्रीथिंगला कधी पण होल्ड नाही करायचं. हळूच वर यायचं. आता डावा हात उजव्या गुडघ्याच्या बाहेरच्या साईडला, उजवा हात मागे. एक चांगला ट्विस्ट द्यायचा आपल्याला, पीळ द्यायचा आहे. कमरेमध्ये तुम्हाला ट्विस्ट जाणवेल, ते थोडा वेळ होल्ड करा. Breathing normal.
हळूच सेंटरला यायचं. आता डावा पाय आपला मागे आहे, त्याला हळूच पुढे आणून पुढे स्ट्रेच करायचं. उजवं पाऊल डाव्या मांडीला लागलेलं असेल. इथे ताठ बसायचं, बॅक स्ट्रेट असेल, दोन्ही हात डाव्या गुडघ्यावर. आता हळूहळू बेंड करायचं कमरेतून, जेवढं जमेल. तुम्ही पाऊलाला पकडू शकता किंवा अँकलच्या तिथे होल्ड करू शकता आणि इथे थोडा वेळ होल्ड करा. खाली बघण्याऐवजी डाव्या बोटांकडे बघा. ब्रीदिंग नॉर्मल असू द्या. गुडघ्याच्या मागे जो स्ट्रेच येतो यावर लक्ष द्या. हळूच सेंटरला यायचं, वर यायचं. आता डाव्या पायाला डावीकडे स्ट्रेच करा जमेल तेवढं. मी समोरून दाखवते. आधी समोर होता पाय, आता डावीकडे स्ट्रेच करायचं. उजवं पाऊल जवळ असेल, दोन्ही हात समोर ठेवून कमरेतून वाकायचं. यामध्ये एक लक्षात ठेवायचं की आपले हिप्स वर नाही येणार, फक्त कमरेतून पुढे वाकत राहायचं आणि इथे थोडा वेळ होल्ड. हळूच रिटर्न या. आता पुन्हा आपल्याला सेंटरला आणायचंय पाय समोर. उजवा हात मागे जाईल. तुम्हाला हिप्सला वर उचलायचंय आणि डाव्या हाताला वर स्ट्रेच करायचं. इथे थोडा वेळ होल्ड. हळूच रिटर्न. अजून एकदा सेम प्रॅक्टिस, हिप्स वर, डावा हात मागे स्ट्रेच करा जमेल तेवढं. हळूच रिटर्न या. तर उजव्या पायाला समोर स्ट्रेच करून थोडा वेळ रिलॅक्स करा. त्यानंतर आपल्याला सेम प्रॅक्टिस दुसऱ्या साईडने पण रिपीट करायची आहे. आता दुसऱ्या साईडने म्हणजेच डावा पाय पुढे ठेवून सेम प्रॅक्टिस रिपीट करूया. तर डावा पाय आपल्याला बेंड करायचं नाईन्टी डिग्रीजने गुडघ्याजवळ. हे सेम उजवा पाय सुद्धा मागे बेंड होईल. तर इथे फॉरवर्ड बेंड करून होल्ड करा थोडा वेळ.
ब्रीदिंग नॉर्मल असू द्या. हळूच रिटर्न यायचं. आता उजवा हात डाव्या गुडघ्याच्या बाहेर, डावा हात मागे, चांगला ट्विस्ट करून आपल्याला इथे होल्ड करायचं. हळूच सेंटरला येऊ. आता डाव्या टाचेला जवळ आणून उजवा पाय समोर आणायचा, स्ट्रेच करायचं समोर, बॅक स्ट्रेट, दोन्ही हात उजव्या मांडीवर समोर स्ट्रेच करा जमेल तेवढं आणि इथे होल्ड करा. स्लोली कम बॅक, रिटर्न यायचं. आता उजवा पाय उजव्या साईडला, चांगला स्ट्रेच येऊ द्या साईडला. इनर थायच्या तिथे तुम्हाला चांगला स्ट्रेच जाणवेल. दोन्ही हात समोर, कमरेतून पुढे वाकून जेवढं जमेल तेवढं वाकवा. आतासाठी शरीराजवळच राहत आहेत हात, ठीक आहे. तुम्हाला फिंगर्सने असं वॉक करत फॉरवर्ड बेंड करायचं. जेवढी तुमची बॉडी अलाव करते तेवढं वाकायचंय पुढे आणि तिथे होल्ड करा. हळूच रिटर्न यायचं. तर उजवा पाय समोर आणा, डावा हात मागे, डावी नी बेंड आहे तर डावा हात मागे जाईल. हिप्सला वर उचलून हात स्ट्रेच करायचा, उजवा हात वर स्ट्रेच करायचा. इथे थोडा वेळ होल्ड, रिटर्न या. अजून एकदा सेम प्रॅक्टिस, हिप्स वर स्ट्रेच करा उजव्या हाताला, स्लोली कम बॅक. डावा पाय रिलीज करून थोडा वेळ रिलॅक्स करायचं. पायांमध्ये अंतर, हात मागे. आता आपल्याला पाठीवर पडून काही आसन करायचे जे आपल्याला पोटाची चरबी कमी करण्यात मदत करतील आणि कोर स्ट्रेंथनिंग पण वाढवतील. तर यासाठी तुम्हाला पाठीवर पडायचं, थोडा वेळ शवासनमध्ये रिलॅक्स करा. शवासनमध्ये पायांमध्ये अंतर आहे, हात शरीरापासून दूर, डोळे मिटलेले.
तर पायांना एकत्र आणा, जवळ आणायचं पायांना, हात शरीराजवळ असतील. आता उजवा पाय तुम्हाला वर उचलायचं जमेल तेवढं आणि खाली आणायचं, पण जमिनीला टच नाही करायचं. असे आपल्याला दहा राऊंड्स करायचे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलीज करा उजवा पाय. सेम डाव्या पायाने सेम प्रॅक्टिस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. डावा पाय खाली, थोडा वेळ रिलॅक्स करा शवासनमध्ये. जो पण थकवा जाणवतोय त्याला निघून जाऊ द्या प्रत्येक उच्छ्वासासोबत. आता पुन्हा स्टार्टिंग पोझिशन मध्ये या. दोन्ही पाय एकत्र, हात शरीराजवळ. आता तुम्हाला उजवा पाय थोडा जमिनीपासून थोडा वर उचलायचा, एक पाच ते दहा सेंटीमीटर. आता जेवढा जमेल तेवढा मोठा गोलाकार बनवायचा. असे आपल्याला दहा राऊंड्स करायचे. पहिले बाहेरून सॉरी आतून बाहेरच्या साईडला आपण बनवतोय असे सर्कल. पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता अशाच प्रकारे आपल्याला बाहेरून आतल्या साईडला दहा सर्कल बनवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. थोडा वेळ रिलॅक्स करू शकता. जे पण ब्रीदिंगमध्ये चेंजेस जाणवत आहेत त्यावर लक्ष द्या.
तर डाव्या पायाने सेम प्रॅक्टिस करायची आपल्याला. पहिले पाय थोडा वर उचलायचा. आता सर्कल्स बनवायचे. पहिले आतून बाहेरच्या साईडला दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता सेम आपल्याला ऑपोजिट सुद्धा करायचंय. बाहेरून आतल्या साईडला दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलीज करा पाय, थोडा वेळ रिलॅक्स करा शवासनमध्ये. ब्रीदिंग जर फास्ट झाली असेल तिला आपोआप स्लो होऊ द्या. आता पुढच्या प्रॅक्टिससाठी आपल्याला आपण जसं बायसायकल सायकल जशी पाय पेडल करतो तसं एका एका पायाने आधी प्रॅक्टिस करायची. म्हणजेच गुडघ्याला जमेल तेवढं छातीजवळ आणायचं, नंतर स्ट्रेट करायचंय पाय, खाली आणायचं आणि सेम सर्कल रिपीट करायचं. असं एक सात ते आठ वेळा. तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता ऑपोजिट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. रिलीज करा उजवा पाय. सेम प्रॅक्टिस डाव्या पायाने, गुडघा बेंड करून पाय स्ट्रेट करायचंय, खाली आणायचंय, रिपीट. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता ऑपोजिट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. रिलीज करा डावा पाय, थोडा वेळ रिलॅक्स करा. आता आपल्याला दोन्ही पायांनी सायकल पेडल करतो तसं करायचं. एक मिनिटापर्यंत करायची प्रॅक्टिस.
ब्रीदिंग नॉर्मली चालू राहू द्या, होल्ड नका करू. एक मिनिट समजा कठीण वाटतंय, तीस सेकंड करा. दमायला झालं असेल, होईल थोड्या वेळ. थोड्या वेळ आपल्याला रिलॅक्स पण करायचं शवासनमध्ये. ब्रीदिंगला नॉर्मल होऊ द्या. या प्रॅक्टिसचा तुमच्या पोटावर, दोन्ही पायांवर काय परिणाम झाला यावर लक्ष द्या. आता दोन्ही पायांना एकत्र आणून आपल्याला पोटावर पडायचे काही स्ट्रेचेससाठी. तर आता आपण ज्या पण प्रॅक्टिसेस केल्या, ज्याने तुमच्या पोटावर खूप प्रेशर आला असेल, तुम्हाला तुमचे मसल्स कॉन्ट्रॅक्ट झाले असतील, तर आपण त्या मोकळे करण्यासाठी काही स्ट्रेचेस पाहणार आहोत. तर थोड्या वेळ आधी रिलॅक्स करूया मकरासनमध्ये. यामध्ये तुम्हाला पायांमध्ये अंतर घ्यायचं, हातावर हात, त्यावर तुम्ही कपाळाला किंवा हनुवटीला ठेवू शकता. इथे थोडा वेळ रिलॅक्स करा. आता पायांना एकत्र आणा, हात चेहऱ्याच्या बाजूला. हळूहळू तुम्हाला हनुवटी, छाती, पोटाला वर उचलायचं, जेवढं जमेल तेवढं, आणि समोर बघायचं. त्यावर तुमच्या पोटावर चांगला स्ट्रेच येईल. तर थोडा वेळ होल्ड करा, ब्रीथिंग नॉर्मल असू दे. हळूच रिटर्न या, रिलॅक्स करा मकरासनमध्ये. आता दोन्ही पायांना एकत्र आणा, हातांना छातीच्या बाजूला ठेवा. हनुवटी आणि छातीला वर उचलायचं, कोपरांना बेंड ठेवून इथे थोडा वेळ होल्ड करायचं. आपण पाठीच्या मसल्सला या प्रॅक्टिसमध्ये एंगेज करतोय.
हळूच रिटर्न या. आता हळूहळू अपर बॉडीला वर उचलायचं, मागे अँकल्सच्या तिथे पायांना क्रॉस करून हिप्सला मागे घेऊन जायचं आणि मांडी घालून बसायचंय. आता दोन्ही हातांना साईडला ठेवा. आपण साईड स्ट्रेचेस करूया. उजव्या हाताला साईडने वर उचला, जेवढं जमेल तेवढं. इथे चांगला स्ट्रेच द्या आणि डावीकडे बेंड करा. हिप्सला न उचलता, हिप्स खालीच राहतील. कमरेजवळ चांगला ताण येऊ द्या. हळूच रिटर्न यायचं. तर डावा हात वर, उजवीकडे बेंड करा. ते चांगलं होल्ड करायचं जास्त वेळ. हळूच रिटर्न या. आता एक ट्विस्टिंग प्रॅक्टिस आपण करणार आहोत. उजव्या हाताला डाव्या मांडीच्या बाहेर ठेवा, डावा हात मागे, चांगला पीळ देऊन मागे बघायचं. ब्रीदिंग सोबत पोटामध्ये जी हालचाल होते त्यावर लक्ष द्या. हळूच रिटर्न यायचं. आता उजवीकडे सेम ट्विस्ट करून होल्ड, हळूच रिटर्न यायचं. तर आता आपल्याला काही राऊंड्स असे करायचे आहेत जिथे आपल्याला चार काउंट्सपर्यंत श्वास आत घ्यायचं, चार काउंट्सपर्यंत आतमध्ये होल्ड करून ठेवायचं आणि सहा काउंट्सपर्यंत आपल्याला श्वास सोडायचा. तर तुम्ही नाकातून श्वास घेऊन तोंडातून सोडू शकता, जेणेकरून आपला उच्छ्वास म्हणजेच एक्झेलेशन आपोआपच लॉंग होतं. मी काउंट्स देत राहीन, माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. तुम्ही पाहिजे तर एक हात पोटावर, एक हात छातीवर ठेवू शकता. श्वास आत, एक, दोन, तीन, चार, होल्ड, एक, दोन, तीन, चार, एक्झेल, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. श्वास आत, एक, दोन, तीन, चार, होल्ड, एक, दोन, तीन, चार, एक्झेल, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
श्वास आत, एक, दोन, तीन, चार, होल्ड, एक, दोन, तीन, चार, एक्झेल, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. शेवटचा राऊंड. श्वास आत, एक, दोन, तीन, चार, होल्ड, एक, दोन, तीन, चार, एक्झेल, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दोन्ही हात गुडघ्यांवर, थोड्या वेळ डोळे मिटलेले. हळूच हात नमस्कार मुद्रेमध्ये. आपण एक ओम आणि तीन शांतीने क्लास एंड करूया. श्वास आत, ओम शांती शांती शांती. हात डोळ्यांवर, हळूच डोळे उघडायचे, हात रिलीज. तर आजची प्रॅक्टिस तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.